दरम्यान आज नाशिकच्या तिल्लोरातील आश्रमशाळेचा मुद्दाही विधानसभेत चांगलाच गाजला. आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये या मुद्द्यावरनं खडाजंगी झालेली पाहायला मिळाली.
आणि त्यामुळे जे काय या दिंडोरीच्या शाळेसंदर्भात घडलेलं आहे त्याचे उत्तर आम्ही दिलेलं आहे.
नाशिकच्या तिल्लोरीमधील आश्रमशाळेत विद्यार्थिनींचा शारीरिक आणि मानसिक छळ झाल्याचं सवरांनी मान्य केलं.
प्रश्नकर्त्यांनी या प्रकारच्या तक्रारी असल्यामुळं इथं आदिवासी विकास आयुक्तालयासमोर विद्यार्थिनी पालकांनी उपोषण केलं आहे का हा प्रश्न.
तसंच या प्रकरणी राज्य सरकार चौकशी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मात्र या प्रश्नी कोणतंही आंदोलन झालं नाही असं सवरांनी म्हणताच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी याला जोरदार आक्षेप घेतला आणि त्यावरनं
अध्यक्ष महोदय, उपोषण केलेलं नाही.
होत नसल्यामुळं पालकांनी
मोठा वादही झाला.
तक्रार आली होती, ती तक्रारीच्या संदर्भामध्ये चौकशी केली.
पालकांनी विद्यार्थ्यांनी आणि संघटनांनी आयुक्तालयासमोर उपोषण केल्याच्या बातम्या आहेत. आता ही बातमी जेव्हा सन्मान्य सदस्य सभागृहात आणतात तेव्हा ते सत्य गृहीत धरून त्यामध्ये चौकशी करून काय चौकशीमध्ये झालं ते सांगितलं पाहिजे. मंत्री महोदय म्हणतात खोटं आहे. आज अक्षरशः उत्तरामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे सन्मान्य सदस्यांनी जी माहिती दिलेली आहे ती खोटी आहे. आपण उत्तर पान हे मी आपल्याला हे पाठवून देतोय. पेपर क्लिपिंग आहे, म्हणजे पेपरही खोटा, सदस्य सांगतात ते खोटं आणि मंत्री महोदय म्हणतात ते खरं.
नाही त्यांनी
अध्यक्ष महोदय, चौकशी झाली पाहिजे.
बाबा
अध्यक्ष मंत्री महोदय सभागृहाला सभागृहाची दिशाभूल करतात.
बाबा ज्या ज्या चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी केली असेल त्याच्यावर समाधान झालं नाही तर त्यांचं म्हणणं आहे, आम्ही दुसरी चौकशी पुन्हा दुसरी पुन्हा चौकशी करतोय असं त्यांनी म्हटलं. आता हं. दुसरी
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्या गावित ज्या सांगतायत त्या अनुषंगाने पुन्हा फेर चौकशी करू.